Hi friends, hi Devansh.
तुला दे टावेला तर.
तर आता आम्ही जातोय बाहेर फिरायला आणि आजी बाबा नाही येणार. देवांश, मी, अंशिका आणि अंशिकाचे पप्पाच जाणार. तुम्हाला गेल्यावर कळणच कुठं जाणार. आणि आमच्या परिवाराकडून तुम्हाला आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. बघा, अंशिकाची चालू आहे, बसल्या. बघा आमची मॅडम. हाय मॅडम, हाय. इकडं कर. हाय. कुठे जातीये? गाव जायचंय. या का अंशिकाचे पप्पा. हाय हाय. या का? ए अंशिका, तुला पैसे दिले का बाबांनी? या का, हिने बाबांकडून पैसे घेतले फ्रेंड्स जाण्यासाठी या बाहेर. चला, आता आम्ही जातो, तिथं गेल्यावर भेटतो तुम्हाला. चला तर आपण आलेलो आहे नगरला आता मोहरम बघायला. नाही का, अंशिकाचे पप्पा गेलेले समोर, अंशिका आणि अंशिकाचे पप्पा, देवांश माझ्याकडे आहे. आणि तिथं खूप छान असं यात्रेसारखंच, आपण मराठी याच्यात कसं यात्रा म्हणतो, तर यात्रेसारखंच भरतं पूर्ण असं दुकाना वगैरे. मग अंशिकाचे पप्पा गेले. तिथं ती कडी आहे का फ्रेंड्स, त्या कडी साखळीच्या खालून जावं लागतं. तेव्हा का अंशिकाचे पप्पा गेलेले. साखळीच्या खालून पूर्ण अंगावून अशी हे करावं लागते साखळी. तेव्हा अंशिका गेलेली आहे आता पप्पांसोबत तिच्या. देवांश आणि मी गेले. मला उचलतच नव्हती ती साखळी, खूप जड आहे, त्यामुळे ही त्यांना पकडली होती ती. आणि येताना पण त्या साखळीच्या खालूनच यावं लागतं. तेव्हा असं छान असं आतमध्ये काय म्हणतात त्याला, सवारी सवारी बसलेली असते. ते त्या सवारीचं दर्शन वगैरे घेतलं आम्ही, म्हणजे तेव्हा दर्शन घेतलं. आणि परत पुढं पण हे होतं ना, तिथं गेलो, तुम्हाला दिसेनच समोर आता. बघा, तिथं दर्शन घेतलं अंशिका. अंशिका देवांश खूप त्रास देत होता, खालीच सोड म्हणतो फ्रेंड्स तो. त्याला चालता यायला लागलं ना, नुसतं खाली सोड म्हणायचं तिथं पण. बघा, असे दर्गा आहे तिथं आणि इथं ह्या सवाऱ्या बसलेल्या आहेत फ्रेंड्स, याचं दर्शन घेतलं आम्ही. अंशिकाचे पप्पा आणि हिते. आता आम्ही तिथून निघलो होतो वापस.
देवांश माझ्याकडेच होता, एक मिनटंही तो गेला नाही त्याच्या पप्पांकडं. अंशिका उतरायची खाली, पण तिला ना बूटच नव्हते नेले आणि तिनं घेतलेच नाही, घरून घालूनच नाही घेतले, घ्यायचेच नाही म्हणे मला. आता बाहेर निघताना ते दर्शन वगैरे घेतलं. खाली सोड म्हणायची, पण चालतच नव्हती जास्त ती. थोडंसं चालली का लगेच हे करायची. मग अशी यात्रा. इकडं दुकानं नाही जास्त, समोर दिसते ना तुम्हाला दुकानं. आणि सारखं म्हणायची हे घे ते घे ते घे, नुसतं ह्या दुकानात चल त्या दुकानात चल करायची ती. छान अशी गर्दी नव्हती इकडं, अलीकडं गर्दी नव्हती खूप, पण समोर खूपच गर्दी होती. बघा छान दुकानं होत्या, पण आम्ही काहीच नाही घेतलं, फक्त देवांशला एक हे घेतलं आणि अंशिकानंच घेतलं. अंशिकाचं चालू होतं हे घे न ते घे. मला पण जायचं होतं दुकानात, पण या मुलांनी काहीच बघून नाही दिलं. खूपच त्यांचीच रडणं चालू झालं तिथं. अंशिकाचंच रडणं चालू होतं, हे घ्यायचं, तिच्याकडं आहे त्या वस्तू पण घ्यायच्या होत्या फ्रेंड्स तिला. त्यामुळं <clears throat> म्हणलं चला आता लवकर दर्शन घ्या आणि घरी चला म्हणलं त्यांना. देवांशला पण झोप आलती, तो सकाळी झोपलाच नव्हता फ्रेंड्स खूप वेळ, नाहीतर तो खूप वेळ झोपतो सकाळीच. खूप लवकर उठला होता आणि आम्ही लवकर गेलतो ना, त्यामुळं त्याची झोपच नव्हती झाली. त्यामुळे त्यांना म्हटलं लवकर चला आता घरी. आणि वातावरण पण पावसाचं झालं होतं ना, आभाळ आलेलं होतं खूप, पण पाऊस नाही आला, त्यामुळं चांगलं आहे. तर बघा दुकानं खूप समोर, इथून समोर खूपच गर्दी आहे फ्रेंड्स, इथपर्यंत नाही दिसली जास्त गर्दी, इथून समोर गर्दी होती. आणि तिथं दुसरं मंदिर आहे बघा, दुसरं मंदिर, त्या मंदिरात गेलो आम्ही, तिथं दर्शन घेतलं मग. आणि तिथं ती कॉटन कॅन्डीच मागायला लागली खायला, तेच घे म्हणे. तिला म्हणलं येताना घेऊ, म्हणे नाही आत्ताच घ्यायची, बळजबरीनं येताना घेतलं मग. तरी ती तिच्या पप्पाला हेच करत होती, घ्या घ्या. आणि असे छोट्या मुलांना ते वाघ वाघ बनवतात तिथं, असे काहीतरी हे असतं त्यांचं नवस. ह्या घेतलीच तिनं कॉटन कॅन्डी. आणि अशा सवाऱ्या येतात फ्रेंड्स, खूप अशी गर्दी, पाणी ते फेकतात वरतून, खूपच गर्दी होती ह्या का. आणि देवांचं त्यात चालू होतं रडणं, ते बघून शांत बसला तो. ते बघितलं तर गर्दी बघितली तर खूप डान्स वगैरे करत होते मुलं असे. खूप अशी चेपारेपी चालते फ्रेंड्स त्यात, ते पकडण्यासाठी ते सवारी. खूपच असं खूप गर्दी होती, मुलंच खूप नाचत होते तिथं, पाणी वगैरे खूपच फेकायचे वरतून.
अंशिका खात होती कॉटन कॅन्डी. देवांशचं चालू होतं मला पण घ्यायची, तो खात नव्हता कॉटन कॅन्डी, थुकत होता ते. अगं इथे इकडं आली सवारी. अंशिका म्हणत होती तिकडं चला पप्पा, मला तिकडून बघायची म्हणत होती, तिकडं समोर जाऊन बघू. पण ते गर्दी खूप होती, त्यामुळं म्हटलं नको, उगाच रेपारेपी झाली ना तर मुलांची फजिती होईल, त्यामुळं आम्ही दूरच उभा राहिलो होतो. हितेन गेलता समोर बघायला, तो पण तेव्हाच आला बघून, तो पण जास्त वेळ. तर बघा अशी छान अशी दर्गा आहे. परत आली ती सवारी तिथून आतमधून येताना पण आम्ही थांबलो होतो बराच वेळ. मुलांमुळं बघ काही असं जास्त हेच नाही करणं झालं. मुलं खूपच त्रास देतात फ्रेंड्स, कुठं गेलं ना नुसतं रड रड करतात. देवांशचं तर कुठं जायचं म्हणलं का त्याला आधीच झोप लागलेली असते आणि तो नेमकं त्याच्या टायमातच, झोपीच्या टायमातच आमचं रिकामपण होतं कुठंतरी जायला. ते घरी पण राहणार नाही. नंतरून आई पण आलत्या, आई त्याच्यासाठी आई पण आल्या, त्याच्यासाठी आई पण आलत्या परत. मग आम्ही गेल्यानंतर पाठीमागून आलत्या आई, तो राहायचा नाही म्हणून. तरी आईकडं पण नाही गेला तो, आई आल्यावर पण आईकडं नाही गेला, नुसतं रड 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 करत होता. त्यामुळे जास्त वेळ तिथं थांबलोच नाही आम्ही. थोडंसं बघितलं काहीतरी आणि आलो घरी लगेच. तरी अंशिकाचं हे घे ते घे, हे बघा डॉक्टर किट घेतली मॅडमनं, डॉक्टर किटच घ्यायची म्हणे मला, घ्या जाऊन द्या आता तिला दुसरं काही नाही घ्यायचं, डॉक्टर किट घ्या. तरी पण समोर गेल्यावर घेतलंच तिनं, हे घे ते घे. डॉक्टर किट घेतल्यानंतर पण तिनं हे देवांशला घेतलं, फिरते ती डॉल, तर छान खेळतो त्याला. घरी आल्यावर बराच वेळ खेळला त्याला, खाली पळते पण ती फरशीवर, मी दाखवून तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये. परत तिथं म्हणत होती हे घे ते घे. तिथं परत एक छोटी डॉल घेतली तिनं, ती डॉल समोरच जायना, ती डॉलच घ्यायची म्हणे मला छोटीशी. ती एकदम छोटीशी होती, तिला खेळायला पण छान हे होती, घेतली ती एक डॉल. मग चला म्हणलं जाऊन द्या. ते देवांश हे बघा इथं फिश पण घेतला आणि घरी येईपर्यंत फुटून गेला फिश आमचा. हे बघा तिथंच फिश खेळत होती ती, देवांश तिचेच भांडणं लागले त्या फिशसाठी. आणि हे बघा आता इकडून ते आली ती सवारी. हे बघा हे असं वाघ बनतात, खूप असे बघण्यासारखं असतं फ्रेंड्स तिथं. ती सवारी पार सगळ्या याच्यामध्ये फिरते. जे कोणी नगरचे असन तर त्यांना माहितीच असन, नगरच्या बरेचसे लोक जातात बघण्यासाठी. मग असं पाणी पण फेकतात वरतून, त्याला वरतून पाणी फेकतात.
आणि समोर आलते, आम्ही इथं थांबलो होतो बघण्यासाठी. देवांचं चालू होतं नाचणं तिथं. ते एक मुलं म्हणायचे फ्रेंड्स, आतमध्येच चला पप्पा तिकडं बघायला, नाचायचं आहे म्हणायचे. अंशिकाचं तर तेच चालू होतं, मला नाचायचं आहे, चला आतमध्ये, चला आतमध्ये, मला नाचायचं आहे पप्पा. तिच्या पप्पांनी बळच तिथं थांबवलं. फुगे घेतले आणि फुगे पण फोडून टाकले तिथं. त्या फुग्यांसाठीच भांडणं. देवांशचा फुटला, देवांशचा फुगा फुटून गेलता. तो अंशिकाचा फुगा मागत होता, अंशिकानं काही दिलाच नाही. तिथंच त्यांचे इतके भांडणं त्या फुग्यासाठी फ्रेंड्स. बळजबरीनं ते बघून तरी शांत बसले ते. असं छान समोर आलतं ना ते, मग शांत बसले. मग असे छान सवाऱ्या असतात आणि पोलीस प्रोटेक्शन पण खूप असतं त्याला, कारण खूपच गर्दी होती. त्यामुळे पोलिसांच्या गाड्या वगैरे असं भरपूर हे होतं. आणि आम्ही बरंच म्हणजे ते जाईपर्यंतच थांबलो तिथं. आणि अंशिकाचं चालू होतं फ्रेंड, चला घरी, चला घरी, चला. देवांचं तरी काही नाही, ते बघून तो शांत बसला, पण अंशिकाचं चालूच, पप्पा गर्दी झाली चला घरी, पप्पा गर्दी झाली चला घरी. तिला त्या गर्दीचीच भीती वाटायची. आणि गर्दी झाली म्हणायची आणि परत म्हणायची चला आता तिथं नाचायला जाऊ आपण गर्दीमध्ये, असं पण बोलायची. तिचे पप्पा म्हणायचे शांत बसून घे, मला काहीच नको सांगू म्हणे, जायचं नाही आणि गर्दीत पण नाही जायचं, इथंच शांत उभा राहून बघायचं म्हणे. तेव्हा असं छान ते हात लावण्यासाठी असं खूपच हे करतात मुलं, सगळं उचलून नेतात फ्रेंड्स. ती सवारी अशी उचलून नाचवतात ते. आणि गर्दी पारच्या पारेपी होती गर्दीत त्या, इतकी गर्दी राहते. तेव्हा दिसतच असेल तुम्हाला किती. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.